काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा र, लढत जा, आता थांबायचं नाय.
राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते, शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष, सुप्रसिद्ध विधिज्ञ, आमचे मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक बापू यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महेश अण्णासाहेब कुपाडे, राष्ट्रवादी काँग्रेस सांगली जिल्हा कार्यकारिणी सदस्य, सौ अमृता महेश कुपाडे, राष्ट्रवादी काँग्रेस विटा शहर महिला उपाध्यक्ष, अपोलो डायग्नोस्टिक आणि व्यंकटेश्वरा ट्रॅव्हल्स विटा, सर्व कुपाडे परिवार.
आता थांबायचं नाय.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज.
सुप्रसिद्ध वकील, आमचे मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक बापू यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तीर्था कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड घानवड, माननीय विशाल भैया होनराव, संस्थापक चेअरमन, माननीय आनंदराव लक्ष्मण माळी.
वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.